गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात दहशत माजवत वाहनांची तोडफोड करून एकाला मारहाण करून लुटल्याचा प्रकार भोनेमाळ परिसरात घडला. या प्रकरणी पाच जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. यापैकी चौघांना अटक करण्यात आली असून आशादुल्ला जमादार, रोहित मांडे, श्री लोखंडे, अक्षय घोडगे अशी नावं आहेत, तर अक्षय बेळगावे हा फरार आहे. यातील चौघांना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरातील भोनेमाळ परिसरातील महादेव साळी प्रिंटिंग प्रेसमधील स्टेशनरीची डिलिव्हरी देण्यासाठी दुचाकीवरून जात होते. ते सरस्वती हायस्कूल जवळ पोहोचले असता आशादुल्ला जमादार, रोहित मांडे, श्री लोखंडे, अक्षय घोडगे आणि अक्षय बेळगावे या पाच जणांनी रस्त्यात अडवून शिवीगाळ करत मारहाण केली. खिशातील दोन हजार सातशे रुपये जबरदस्तीने काढून घेतले. त्यानंतर जिव्हेश्वर मंदिर मार्गावरून जात असताना आरडाओरडा करत यंत्रमागाच्या माऱ्याने तीन वाहनांची तोडफोड केली. यावेळी रवींद्र भांडे, उत्तम प्रकाश वडे, युवराज सातपुते आणि विद्या सुतार या चौघांना ढकलून दिलं. या घटनेनंतर भागात तणावाचं वातावरण निर्माण झाल्याने पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह पोलीस पथकानं धाव घेतली. रात्री उशिरा या प्रकरणी महादेव साळी यांच्या फिर्यादीनुसार सार्वजनिक ठिकाणी मारहाण करून दरोडा टाकल्याप्रकरणी पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. तर यातील चौघांना अटक करून आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.